नमस्कार. विद्यार्थ्यांना कुठल्या पण क्लासचे विद्यार्थी असोत, कुठल्या पण स्टँडर्डचे विद्यार्थी असोत, मग ते फर्स्ट स्टँडर्ड असोत, ट्वेल्थ स्टँडर्ड असोत, का माणूस हा कुठली पण गोष्ट शिकत असताना स्टुडंटच असतो, तर त्याची इफेक्टिव्ह मेथड कुठली असली पाहिजे. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना खूप अभ्यास करा असं वाटतो, पण नेमकं कसा करावं हे कळत नाही. जसं की खूप लोकांना चांगला माणूस बनायचं आहे, खूप लोकांना श्रीमंत माणूस बनायचं आहे, खूप मुलांना रँक चांगला आणायचा आहे, खूप लोकांना नाव कमवायचं आहे. कसं, हा मोठा प्रश्न असतो. आता बाकीच्या गोष्टींची उत्तरं तर माझ्याकडे नाही आहेत, कारण ती जर असती तर मी तेच झालो असतो. मला विद्यार्थ्यांसाठी इफेक्टिव्हली अभ्यास कसा करावा, म्हणजे मार्क चांगले पडतील, चांगलं नॉलेज कसं गेन करता येईल इफेक्टिव्ह वेनी, जे लाँग लास्टिंग असेल. म्हणजे जसं की मला बारावीत काय शिकवलं ते आज पण आठवतं, काय कारण आहे बाबा आठवण्याचं, आणि दुसऱ्या माझ्या मित्राला आठवत नाही, किंवा एखादा असा आहे की त्याला माझ्यापेक्षा जास्त आठवतं, मग त्याला ते आठवतं. मग याचा अर्थ आमची बुद्धी वेगवेगळी आहे, त्यामुळं स्मरणशक्ती वेगवेगळी आहे, का आम्ही केलेली मेहनत वेगवेगळी आहे. मग नेमकं कसं, हा एक मुद्दा आज आपण घेणार आहोत. जास्त वेळ घेणार नाही, आणि तुम्हाला पण म्हणजे पालक असोत, विद्यार्थी असोत, सगळ्यांनाच ही गोष्ट उपयोगाला येणार. एक इफेक्टिव्ह मेथड खूप जास्त फॉरेन ऑथरची पुस्तकं, त्यानंतर वेगवेगळ्या सायंटिस्ट लोकांचं, हे भरपूर लोकांचं ऐकल्यानंतर आणि खूप विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर असं कळतं की सगळ्यात चांगली मेथड अभ्यासाची कुठली. उद्या शिकवणारी गोष्ट ही तुम्हाला आज माहीत पाहिजेच. उद्या काय शिकणार आहात फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये, बायोमध्ये, मॅथमॅटिक्समध्ये, सायन्समध्ये, इंग्लिशमध्ये, हिस्ट्रीमध्ये, जॉग्राफीमध्ये, कुठे का असणार, उद्या काय शिकणार हे जर तुमच्या मेंदूला आजच तुम्ही सांगितलं की उद्या हे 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 शिकणार आहात, मग तुमचा मेंदू ट्रेन झालेला आहे की ऐकायचं आहे आपल्याला, ते शिकायचं आहे आपल्याला. त्यामुळं एक अर्धा ते एक तास उद्या काय शिकणार ते टॉपिक वाचणं, ते बघणं, ते समजावेत म्हणून नाही, काय शिकायचं त्याचं नाव ॲटलिस्ट, म्हणजे उद्या ज्या गावाला जायचं आहे त्या गावची तयारी आज बॅग पॅक करून ठेवा. म्हणजे आपल्याला जसं ट्रेकिंगला जायचं आहे किंवा कोणाला तरी मूवीला जायचं आहे किंवा कोणाला कुठेतरी फिरायला जायचं आहे, तर कसं बॅग पॅक करतो आपण, असे असे कपडे पाहिजेत. मग थ थंड प्रदेश असेल तर कुठले कपडे, कुठले, म्हणजे समजा पावसाच्या ठिकाणी जात असेल तुम्ही छत्री घेऊन जाणार किंवा काय रेनकोट घेऊन जाणार. म्हणजे मे मेंदूला तुमच्या तसं ट्रेन करायचं की उद्या कुठं जाणार, म्हणजे काय शिकणार. ही झाली मेथडमधली सगळ्यात स्टेप वन. उद्या जे शिकणार ते आज माहीत पाहिजे, वाचलेलं पाहिजे. दुसरी मेथड, शिकवल्याच्या नंतर त्याच्या नोट्स जे शिकवत असताना त्या काढणं, आपल्या आपल्या नोट्स गरजेच्या शंभर टक्के आहेत. ते नसल समजलं तिथल्या तिथेच वर्गात विचारणं किंवा ॲटलिस्ट ती गोष्ट घेतल्याच्या नंतर त्याच्यासाठी एकच बुक पाहिजे, रेफरन्स बुक, जे मेन बुक असेल तुमचं, ज्याच्यातनं तुम्ही अभ्यास करता, त्याच्यात काय काय वेगळं आहे जे किंवा ॲडिशनल आहे जे क्लासमध्ये झालेलं नाही ते लिहून काढणं, त्याच्या नोट्स काढणं. ते झाल्याच्या नंतर त्या पर्टिक्युलर टॉपिकवर गेल्या चार पाच वर्षामध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन विचारले. बऱ्याचदा असं होतं की आपण अभ्यास वेगळाच करतो आणि परीक्षेत काहीतरी वेगळं, पण परीक्षा सध्या पॅटर्न कसा विचारला जातो, कुठल्या प्रकारे क्वेश्चन विचारले जातात, कुठल्या फॉर्म्युलाला कसं ट्विस्ट करून कसं मोल्ड करून विचारले जातात, आपल्याला लास्टच्या किमान तीन वर्ष त्या टॉपिकवर विचारलेल्या क्वेश्चनची प्रॅक्टिस पाहिजे किंवा माहीत पाहिजे, हा असा असा क्वेश्चन विचारला जातो. ती गोष्ट ॲडिशनली त्या नोट्समध्ये ॲड करणं त्याच दिवशी गरजेचं आहे, ज्या दिवशी तुम्ही शिकणार त्या दिवशी. ही झाली मेथड दोन किंवा दुसरी स्टेप. तिसरी स्टेप अशी की त्या सगळ्या गोष्टी वाचलेल्या तुम्ही डोळे लावल्याच्या नंतर तुम्हाला आठवल्या पाहिजे किंवा रफवर तुम्ही ती फास्ट गोष्ट लिहिता येते का तुम्हाला बघणं. लिहून बघितलेला हा सगळ्यात सर्वोत्तम अभ्यास असतो, कारण की तुम्हाला ते लक्षात राहतच की काय कुठं पूर म्हणजे चुकले आणि ते लगेच बघता येतं, नुसतं मनातल्या मनात कळत नाही की काय काय आलंय आणि काय काय नाही आलं, कारण मग तुमच्या डोक्यामध्ये त्याची इमेज फिट बसून जाते की असंच आहे. त्यामुळे ते लिहून बघणं ही स्टेप तीन. आणि चौथी स्टेप, आपण लिहिलेलं किंवा आपण वाचलेलं, आपल्याला समजलेलं आणि खरंच पुस्तकात असलेलं या दोघांमध्ये काय व्हेरिएशन आहे. म्हणजे इथं फॉर्म्युला दिलाय एक्स इक्वल टू टू, तुमचं लिहिलेलं x equal to one point five, अरे पॉईंट फायचा डिफरन्स आहे, किंवा हा फॉर्म्युला असा होता असा लिहिला आहे. याचं मेथड फोर म्हणजे किंवा स्टेप फोर, आपण मेथड नाही म्हणणार, म्हणजे स्टेप वन उद्या काय शिकणार ते आजच माहीत पाहिजे. स्टेप टू शिकत असताना त्याच्या नोट्स काढलेल्या पाहिजे. स्टेप थ्री ॲडिशनल त्या पर्टिक्युलर टॉपिकबद्दलचा रिसर्च की यावर मागच्या तीन चार वर्षामध्ये काय क्वेश्चन विचारले गेलेत किंवा त्याच्यामध्ये आणखीन काही पॉईंट्स मिस झालेत का सरांकडनं, ते ॲड करणं. ही झाली स्टेप तीन. आणि चौथी स्टेप अशी की तुम्ही ती गोष्ट डोळे लावून किंवा ती पुस्तक बाजूला ठेवून ज्या नोट्स काढल्यात त्याच्यासारखंच तुम्हाला रफमध्ये लिहिता येतं का, आठवतं का ते, आणि त्या दोघांमध्ये काही तफावत आहे का, ही झाली स्टेप फोर. अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला तर ॲटोमॅटिकली तुमचा रिझल्ट हा वाढणार. आणि पाचवी स्टेप तुम्हाला माहिती आहे, पेपर द्यायचा असतो फायनल. पेपर दिल्याच्या नंतर तुम्हाला कळतंच की नेमकं तुम्हाला किती मार्क पडले. जे नाहीत आले त्या गोष्टी तुम्ही स्टार मार्क करायच्या. जिथं एखाद्या गोष्टीचा फॉर्म्युला आठवलाय पण फायनल आन्सर नाही आला त्याला एक स्टार द्या. जी गोष्ट काहीच आठवली नाही त्याला दोन स्टार द्या. आणि एखादी गोष्ट अशी की जी बघूनही काही कळतच नाही मग ती समजून घ्या किंवा त्याला थ्री स्टार करा. म्हणजे तुम्हाला रिव्हिजन करताना तुमच्याच नोट्समधून रिपिटेटिव्ह सराव करता येईल. आणि जास्त डॉक्टरांचा सल्ला घेऊ नका. इव्हन अगोदर दुसऱ्या एखाद्याचे सल्ला घेऊन तुम्हाला चांगले मार्क पडत असतील तर हा माझा सल्ला बी घेऊ नका, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येकाचा पॅटर्न वेगळा आहे. ॲटलिस्ट आपण ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी हे आपण बघतोय. आता आपण असेच प्रत्येक विषय समजून घेण्याचे पण व्हिडिओ बघूयात प्रत्येक परीक्षेचा अभ्यास कसा करावा ते पण बघूयात, आणि पालकांसाठी पण आणि विद्यार्थ्यांसाठी पण, कारण की पालक पण लक्ष ठेवू शकतात की बाबा अशी मेथडने अभ्यास कर. नाही तर बऱ्याचदा असं होतं, ते म्हणतात आमच्या काळात असं काही नव्हतं, तुमच्या काळात वेगळं होतं. सगळ्यांच्या काळामध्ये काहीतरी शिकणं म्हणजे ध्यानात ठेवणं, माइंडमध्ये ठेवणं, प्रॅक्टिस करणं हे असंच होतं. त्याच्यामुळे काय काळ बदलला, पुस्तकं बदलली, पॅटर्न बदलले, पण मेन जी पद्धत आहे लढाई, जसं अगोदर लय प्रॅक्टिस करायची, लढाई व्हायची जुन्या काळामध्ये, तसं आता परीक्षेत लय अभ्यास, अगोदर लय अभ्यास करायचा, दोन वर्षे, तीन वर्षे, दहा वर्षे फायनल परीक्षा द्यायची. त्या परीक्षेत काय चुकतंय, आपल्या चुका परत दुरुस्त करायच्या आणि पुढे जायचं. हीच तर एक कॉमन सायकोलॉजी असते. त्यामुळं ही हा जो व्हिडिओ होता हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या पण वयोगटामध्ये वापरू शकता शिकण्यासाठी. Thank you. आता आपण पुढच्या व्हिडिओसाठी मी तुम्हाला असेच एक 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 व्हिडिओ पाठवत राहीन. केमिस्ट्रीचा अभ्यास कसा करावा, फिजिक्सचा अभ्यास कसा करावा, मॅथचा अभ्यास कसा करावा, त्यामध्ये सुद्धा चॅप्टर वाईज सांगणार की ह्या चॅप्टरमध्ये काय काय महत्त्वाचं आहे, त्याचा अभ्यास कसा कसा करावा. हे मी का करतोय तर बऱ्याचदा असं होतं की एकेकाला उत्तर देऊन देऊन कंटाळा आला आता, त्यामुळं एक जनरिक ठेवून देऊ, म्हणजे उद्या चालून कुणी आला आपल्याकडं की त्याला हे व्हिडिओ पाठवून द्यायचे, बघा म्हणायचे. कारण असंही रील्स बघतात, टाइमपास व्हिडिओ बघतात, त्याच्यापेक्षा बरं आहे काहीतरी अभ्यासाचं बघतील. तेही आवडलं तर तुम्ही बघत राहा, नाही आवडलं तर डिलीट मारून टाका. Thank you.